नमस्कार, आज आपण बघणार आहोत I C D S मुख्य सेविका झालेला पेपर. परीक्षा दिनांक चौदा फेब्रुवारी झाला होता, शिफ्ट नंबर एक. तर त्यामध्ये पहिल्यांदा मराठी या विषयावर कोणकोणते प्रश्न आले होते? तर मराठीवर उतारा विचारला होता, जो की त्यावर तीन प्रश्न आधारित होते. नंतर समानार्थी प्रश्न, समानार्थी शब्दावर काही प्रश्न होते, विरुद्धार्थी शब्दांवर काही प्रश्न होते, एकवचन अनेकवचन यावर प्रश्न होते आणि वाक्यांचे उपयोग यावर पण प्रश्न होते आणि मिश्र वाक्यांवर दोन प्रश्न होते. म्हणजे वाक्य दिले होते, त्यातील मिश्र वाक्य कोणतं, मिश्र वाक्य कोणतं हे विचारलं होतं. तर मिश्र वाक्यावर सुद्धा दोन प्रश्न होते. तर अशा प्रकारे मराठीवर दोन दिवसापूर्वी झालेल्या महिला बालविकास परीक्षेत मराठीवर उतारा विचारला होता, पण ह्या परीक्षेमध्ये आता उतारा विचारला त्यांनी सुरुवात केली मराठीमध्ये. हा होता मराठीचा पॅटर्न. दुसरा विषय आहे इंग्रजी म्हणजे इंग्लिश. तर इंग्लिशवर काय विचारलं होतं? इंग्लिशवर पॅसेज होता, तीन प्रश्न होते पॅसेजवरती. अँटोनिमवर एक प्रश्न होता, सिनोनिम्सवर काही प्रश्न होते, पॅराजंबलवर दोन प्रश्न होते आणि फाइंड the error किंवा detect the error in the given sentence त्यावर काही प्रश्न होते. एकंदरीत तुमचा जो काही वोकॅबलरी आहे त्यावर तुमचा इथं प्रश्न इंग्रजीवर विचारले होते, म्हणजे उतारा आणि वोकॅबलरी. ठीक आहे. आता पुढचा विषय आहे तो म्हणजे गणित व बुद्धिमत्ता. तर गणित व बुद्धिमत्तेमध्ये दोन दिवसापूर्वी झालेल्या महिला बालविकास परीक्षेमध्ये गणितावर प्रश्न होते, फक्त बुद्धिमत्तेवर होते. तर आज झालेल्या महिला बालविकास जी काही I C D एसची मुख्य सेविकेचे जे पेपर झाला आहे त्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता दोन्हीवर प्रश्न होते. म्हणजे अक्षरमाला होती, संख्यामाला होती, अल्फा न्यूमरिक न्यूमरिक सिरीज पण होती, नातेसंबंधावर प्रश्न होते. मग गणितामध्ये बोट प्रवाह, परत म्हणजे परत पाण्याची टाकी, वयवारी यावरती प्रश्न होते आणि सरळ रूप द्या म्हणजे सिम्प्लिफिकेशन यावर सुद्धा प्रश्न होते. याचाच अर्थ आता टी सी एसने ह्या एक्झाममध्ये गणित आणि बुद्धिमत्ता या दोघांवरती सुद्धा प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आपला सिलेबस आहेच तसा तो, तर गणित आणि बुद्धिमत्तेवर तुम्ही तयारी केली पाहिजे, दोन्ही विषयांची तुम्ही तयारी केली पाहिजे. आता हे करत असताना तुम्ही या बोट प्रवाह, पाण्याची टाकी, वयवारी, सरळ रूप याच्या व्यतिरिक्त तुम्ही नफा तोटा, परत नंतर पर्सेंटेज म्हणजे शेकडेवारी, नंतर काळकाम वेग आणि वेग यावरती असे तुम्ही रेल्वेच्या रेल्वेवरती प्रश्न ते तुम्ही त्याची तयारी केली पाहिजे. आणि नफा तोटावर पण प्रश्न आणि सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट यासुद्धा तुम्ही तयारी केली पाहिजे, या प्रश्नांची सुद्धा तुम्ही तयारी केली पाहिजे. चौथा विषय होता, तिसरा विषय होता तो म्हणजे चौथा विषय होता तो सामान्य ज्ञान, म्हणजे ज्याला आपण जी एस सुद्धा म्हणतो, जनरल स्टडी किंवा जी के. तर जी एसमध्ये त्यांचे प्रश्न होते, पचन संस्थेवर प्रश्न होता, पचन संस्थेवर प्रश्न होता, चालू घडामोडीवर प्रश्न होते आणि विशेष भर होता चालू घडामोडीवर, तो म्हणजे दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीसच्या प्रश्नांवरती. मग प्रश्न कोणत्या स्वरूपाचे होते तर झिम्बाम झिम्बाब्वेचं चलन कोणतं आहे, तुम्हाला पर्याय दिले होते, त्यातला योग्य पर्याय तुम्हाला निवडायचं होतं. परत नंतर भूगोलावर दोन प्रश्न होते, एक मृदेवर आणि एक नदीवर. म्हणजे नदी कोणती, गुजरात आणि महाराष्ट्र, व महाराष्ट्र या दोन राज्यांना विभागणारी नदी कोणती? गोदा तापी का पूर्ण तापी का नर्मदा असा प्रश्न होता. परत नंतर मृदा, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मृदा आहेत, गाळाची मृदा, काळी मृदा, जांभी मृदा मृदा. तर त्यावेळेस त्याचं तुम्ही त्याची तयारी करत असताना, मृदेवरची तयारी करत असताना तुम्ही काय केलं पाहिजे, तर ती मृदा कशी तयार होते, तयार कशी होते, परत त्यामध्ये कोणकोणते घटक असतात, तिथे पिके कोणकोणती येऊ शकतात, ही तुम्ही तयारी केली पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या आणि भारताच्या कोणत्या भागामध्ये ती मृदा आढळते तो भाग तो सुद्धा तुम्ही त्याच्यावर पण तुम्ही तयारी केली पाहिजे. आता पुढे समाजसुधारकावर तीन चार प्रश्न होते, जसं की टिळकांवर प्रश्न होता. टिळकांवर काय होता की तो प्रश्न असा होता, स्वराज हे माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच, हे घोषवाक्य कोणाचं होतं? ते ऑब्वियसली हे टिळकांचं होतं. नंतर सत्यशोधक समाजावर प्रश्न होता, तो कसा कसा होता, तर सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली होती, कधी झाली, तर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये याची स्थापना झालेली आहे, एकोणीसशे त्र्याहत्तरला. परत नंतर ह्या जी एस समा जी एस वनवरती म्हणजे सामान्य ज्ञानावरती प्रश्न होते, तो म्हणजे को सर्वात जास्त पा पाऊस महाराष्ट्रात कुठे पडतो, सर्वात जास्त पाऊस महाराष्ट्रात कुठे पडतो, त्याचं उत्तर काय, कोकण येतं, कोकणात पाऊस पडतो, कोकण त्याचं उत्तर असेल, कोकण. नंतर दुसरा प्रश्न होता तो म्हणजे चापेकर बंधूंवर प्रश्न होता, चापेकर बंधूवर प्रश्न होता. पुढील प्रश्न होता तो होता कटक मंडळाची, जे कटक मंडळ असतं त्याचा कार्यकाळ काय, कटक मंडळाचा कार्यकाळ, तर त्यावर सुद्धा प्रश्न होता. नंतर दोन हजार अकराच्या जनगणनेवर प्रश्न होता, जनगणना दोन हजार अकरा. तो प्रश्न असा होता की ग्रामीण साक्षरता दर किती आहे, जे लिटरसी रेट ग्रामीण भागामधली किती आहे, तो दर किती आहे. नंतर पुढचा प्रश्न होता तो म्हणजे इतिहासावरचा पोर्तुगीज आणि डच, पोर्तुगीज व डच यांचं आगमन विचारलं होतं, म्हणजे कधी आगमन झालं होतं त्यांचं ते विचारलं होतं. तर अशा प्रकारे हे जी एस म्हणजे ज्याला आपण सामान्य ज्ञान म्हणतो त्यावरती आधारित हे प्रश्न होते कालच्या पेपरमध्ये जे विचारले होते ते. आता पुढचा घटक आहे तो म्हणजे सामान्य ज्ञान, सॉरी संगणक ज्ञान म्हणजे कम कम्प्युटर. तर कम्प्युटरवर मदरबोर्डवर प्रश्न होता, मेमरीवर प्रश्न होता. मेमरीचे दोन टाईप्स असतात, रॅम आणि ROM, R O M, capital capital R O M. रोमवरती प्रश्न होता, तो काय होता रोमवरती प्रश्न, तर असं तुम तुम्हाला हे बेसिक प्रश्न विचारले संगणक ज्ञानावरती, म्हणजे रॅमचा लॉंग फॉर्म काय होतो, रँडम ॲक्सेस मेमरी. रोमचा अर्थ काय होतो, रीड ओनली मेमरी. तर यातली रीम रोम काय असते, परमनंट मेमरी असते, रॅम काय असते, हे टेम्पररी मेमरी असते. हे परत तुम्हाला विचारले होते की इनपुट आणि आउटपुट डिव्हायसेस कोणते आहेत कम्प्युटरचे कोणते असतात. परत सी पी यूवरती प्रश्न होता, म्हणजे संगणकाचं हृदय आणि मेंदू कोणाला म्हणतात, तर ते सी पी यू आहे, Which is called the brain and heart of the computer, तर सी पी यू आहे, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. नंतर सॉफ्टवेअरची इन्स्टॉलिंग प्रोसेस काय असते, प्रक्रिया काय असते, त्याच्यावर त्यावर प्रश्न होता. आणि कम्प्युटरचे जनरेशन्स आहेत, पहिले फर्स्ट जनरेशन, सेकंड जनरेशन, तर फिफ्थ जनरेशनमध्ये ए आयचा वापर यावरती एक प्रश्न होता. तर संगणक ज्ञानवरती जे प्रश्न होते ते खूप बेसिक स्वरूपाचे होते. तुमचं बेसिक ज्ञान तुम्ही आता सध्या उर्वरित दिवसामध्ये त्यावर पकड मिळवू शकता संगणकावर आधारित, आणि तुम्ही तो विषय कव्हर करू शकता किंवा आउट ऑफ मार्क घेऊ शकता. आता पुढचा विषय होता तो म्हणजे तांत्रिक, त्यामध्ये कायदा आणि पोषण अभियान यावर होता. तर पोषण आहारावर तीन ते चार प्रश्न होते. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा त्यावर प्रश्न होता. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेवर प्रश्न होता. आयुष्मान भारत योजना या योजनेवर सुद्धा प्रश्न होता. आणि लिंग गुणोत्तर जे की रत्नागिरी सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग यांच्याबद्दल विचारलं होतं, त्यांचं लिंग गुणोत्तर विचारलं होतं महाराष्ट्राचं. नंतर I C D S G I C D S G काही योजना आहे त्याचा उद्देश काय आहे, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम जी आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, त्याचा उद्देश काय, आणि I C D एसचं कार्यसुद्धा विचारलं होतं. परत स्वाधार योजना काय आहे ती विचारलं होतं, त्याच्या सॉरी त्याच्यावर प्रश्न होता. अंगणवाडी का अंगणवाडी सेविकेचं कार्य काय त्यावर पण प्रश्न होता. आणि किती लोकसंख्येसाठी मिनी अंगणवाडी असते, मिनी अंगणवाडी असते हा एक प्रश्न होता अंगणवाडीवर. नंतर पोक्सो जो कायदा आहे त्यावर प्रश्न होता, जीवनसत्वावर प्रश्न होते, सक्षम योजनेवर सुद्धा प्रश्न होता. नंतर पुढे राष्ट्रीय पोषण अभियान यावर प्रश्न होता आणि महिला बाल बालविकास यावर आधारित काही प्रश्न होते. तर एकंदरीत योजनेमध्ये ह्या योजनेचं वर्ष कधी सुरुवात, योजना सुरुवात कधी झाली, त्याचं वर्ष काय, त्याचं उद्दिष्ट काय, यावर आधारित पण प्रश्न होते. हे तर तुम्ही केले पाहिजेत. तर हे होतं तांत्रिक घटक, त्यामध्ये होतं महिला बालविकास संबंधित कायदे आणि जे पोषण अभियान आहे त्यावर काही प्रश्न. तर एकंदरीत एकूण सात तुम्हाला विषय असणार आहेत, त्यावर आपण आलेले मेमरी बस बेस्ड काही क्वेश्चन्स आपण बघितले. आता काही महत्त्वाच्या सूचना आहेत तुमच्यासाठी, तर त्या सूचना काय आहेत तर लक्ष द्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ह्या पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग म्हणजे नकारात्मक गुणपद्धती. तुमच्या प्रत्येक प्रश्न, एक चुकीच्या प्रश्नासाठी तुम्हाला तुम्हाला झिरो पॉईंट पाच मार्क्स तुमच्या बरोबर आलेले मार्क्स म्हणून ते वजा केले जातील. जेवढे प्रश्न तुमचे चुकतील तुम्ही अटेम्प्ट केल्यापैकी त्या प्रश्नाला तेवढ्या प्रश्नाला झिरो पॉईंट पाचनं गुणलं जाईल आणि जे काही गुणाकार येईल तेवढ्या मार्क्स तुमच्या बरोबर आलेल्या मार्क्समधून ते वजा होतील. हे हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला एकूण चोपन्न सेकंद वेळ भेटणार आहे. एक प्रश्न सॉल्व्ह करायला तुम्हाला चोपन्न सेकंदाचा वेळ भेटणार आहे. मग त्याचा हे का महत्त्वाचं आहे तर पुढे तुम्हाला सांगेल आता. तर हे का महत्त्वाचं आहे तुम्हाला, तर गट अ आणि गट ब असे दोन गटामध्ये तुमचा हा पेपर होणार आहे आणि दोघांसाठी दोन्ही गटांसाठी पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटाचा तुम्हाला वेळ असेल, पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटाचा. आणि प्रश्न किती असेल, पन्नास प्रश्न दोघांमध्ये. तर यापैकी तुम्हाला ह्या पंचेचाळीस मिनिटाचा वापर तुम्हाला गट अमध्ये जेवढे काही प्रश्न असेल पन्नास, त्या प्रश्नासाठीच तुम्हाला करता येईल. तर ते करत असताना तुमचा पेपर सॉल्व्ह करताना क्रम कसा असला पाहिजे, तर पहिल्यांदा तुम्ही पहिल्यांदा तुम्ही काय केलं पाहिजे, तर मराठीचा हा जो घटक आहे, मराठीचा घटक, त्यावर आधारित पाच प्रश्न सोडवले पाहिजे. नंतर इंग्रजीवर आधारित जे काही पाच प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजेत. नंतर क्रम तुमचा असला पाहिजे सामान्य ज्ञान यावर आधारित जे काही दहा प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवले पाहिजेत. पुढचा विषय असेल तुम्हाला असला पाहिजे तुमचा तो संगणक ज्ञान ज्ञान यावर आधारित पाच प्रश्न तुम्ही सोडवले पाहिजेत. त्याच्यापुढे तो मग हे जे पोषण अभियान आहे त्यावर आधारित जे पाच प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवले पाहिजेत. पुढचा असेल मग एकात्मिक बालविकास सेवा योजना आणि कायदे यावर आधारित जे दहा प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवले पाहिजेत. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, अंकगणित हे जे काही शेवटचा घटक आहे तो शेवटी घेतला पाहिजे तुम्ही तो सोडत असताना, जेणेकरून तुम्हाला गणित व बुद्धिमत्तेसाठी किमान अठरा ते वीस मिनिटे मिळतील तुम्हाला. अठरा ते वीस मिनिटे गणित आणि बुद्धिमत्तेसाठी अठरा ते वीस मिनिटे तुम्हाला मिळायला पाहिजेत. कारण त्यासाठी तुम्हाला तुमचं जे चाळीस प्रश्न जे आहेत सुरुवातीचे प्रत्येक गटामधील ते चाळीस प्रश्न तुमचे पंचवीस ते तुमचे एकूण माहिती आहे का ते एकूण तीस मिनटं म्हणजे पंचवीस ते सत्तावीस पंचवीस ते सत्तावीस मिनिटामध्ये तुमचे ते प्रश्न झाले पाहिजेत. आणि उर्वरित जे ते वेळ आहे पंच वीस मिनिटाचा वेळ तो तुम्ही गणित बुद्धिमत्तेला दिला पाहिजे. आणि गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडत असताना सुद्धा तुम्ही पहिल्यांदा ज्या विषयावर तुमची कमांड आहे, एखादा प्रश्न तुम्हाला वाचत असताना आवडत जात असेल तर तुम्ही तो प्रश्न स्किप केला पाहिजे आणि पुढे जे येतात प्रश्न ते सोडून घेतले पाहिजे, सोपे सोपे प्रश्न. नंतर मग उरलेल्या वेळेमध्ये ते सोडले पाहिजेत. आणि वीस मिनटं तुम्ही जर वेळ दिला ह्याला ह्या घटकासाठी तर तीन चार मिनटं आणखी परत उरतात आणि ते तुम्ही मग ज्या घटकामध्ये तुमचं वाटतं की प्रश्न काही व्यवस्थित वाचन झाले नाहीत तर ते प्रश्न तुम्ही सोडू शकता. तर अशा प्रकारे तुमचा पेपर सॉल्व करण्याचा हा पॅटर्न असला पाहिजे. लक्षात घ्या, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला फक्त चोपन्न सेकंदाचा वेळ भेटणार आहे. तर त्या त्या सर्व वेळेचा तुम्ही चांगल्या प्रकारे वापर केला पाहिजे, कारण गणित हा विषय इथं इंट्रोड्यूस झालेला आहे, त्याला वेळ लागतोच. ठीक आहे. तर ही मा ही माहिती होती पहिल्या शिपमेंट झालेल्या I C D S महिला बा मुख्य सेविका किंवा सुपरवायझर परीक्षेच्या परीक्षेचा पॅटर्न. धन्यवाद.